हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके सर असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या YouTube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आहे दिवाळी आणि दिवाळीची पहाट म्हटली ना की छान राहते. म्हणजे सकाळी उठणं हे गरजेचंच असतं दिवाळीला, कारण बाकीचे जे कामं होते ना ते लेट जर उठले ना तर ते कामं बिलकुल होत नाही. म्हणून मी इथे सकाळी पहाटे पाचला उठलेली होती. त्यानंतर घर तर आवरून झालेले होते आणि देवपूजा करायला बसली होती. म्हणजे पहाटे पहाटे जर उठल्यावर सकाळी सगळं आवरून पूजा केली ना, छान असं प्रसन्न वाटतं, घरसुद्धा प्रसन्न होऊन जातं आणि आपलं मनसुद्धा. तरी ती पूजा करायला लागली कारण दिवाळीच्या दिवशी आमच्याकडे जे सेंद्रिय बैरमबुवा आहे तर त्याला शेंदूर लावावं लागतं. त्या कारणानं पूजेलासुद्धा खूप टाईम लागते आणि म्हणजे मला ना एक तास पाऊण तास तरी लागलेलाच असेल पूजा करायला, कारण इतकं सगळ्या गोष्टी असतं म्हणजे थोडा वेळच लागतो पूजा करायला. आरती वगैरे केली, त्यानंतर फ्रेश झाली आणि इथे बाकीचं सगळं पूजेचं काम आवरून घेतलं आणि नंतर मी स्वयंपाकाला लागली. म्हणजे स्वयंपाक करत असताना ना मला करायचं होतं पुरण, कारण मी पुरण काही केलेलं नव्हतं म्हणजे काल, तर म्हणजे अगोदरच्या दिवशीच मी सहसा पुरण करते. म्हणजे ज्या दिवशी सण असला ना त्या दिवसाला मी पुरण करते, कारण कोणी कसं करतं की रात्रीला पुरण टाकून ठेवतं, म्हणजे दुका दुसऱ्या दिवशी आपल्याला गडबड व्हायला नको. पण माझं तसं नाही आहे. तर मी ते सकाळीच पुरण करायला बसलेले होते. म्हणजे पुरण शिजायला तरी कमीत कमी एक दीड तास लागते. म्हणजे पुरण शिजवणं म्हणजे डाळ शिजवणं, त्यानंतर त्यामध्ये साखर ॲड करणं, ह्या सगळ्या गोष्टी करायला टाईम लागतो थोडा. म्हणजे पुरण माझं इथं झालेलं होतं, म्हणजे डाळ शिजून झाली होती आणि कढीसुद्धा मी बनवली होती आणि भातसुद्धा झालेला होता. माझे इतकं सगळं झालेलं होतं. तर फक्त डाळीमध्ये साखर टाकायची राहिली होती आणि मला इथे पहिल्यांदा भाजी करून घ्यायची होती. म्हणजे त्यासाठी मी इथे पहिल्यांदा वांगे कापून करून घेतले, म्हणजे कट करून घेतले होते. एक वांगे कट केलं ना की भाजी करायला पण सोपं जातं. म्हणजे इथे आपण मसाला होत आहे आणि थोडंसं इथं वांगेसुद्धा कट करायला घेतले होते मी. आणि इथे डाळ होती माझी, तर त्या डाळीमध्ये सुद्धा मी साखर ॲड केलेली होती. म्हणजे साखर ॲड केलं ना की थोडं मूड म्हणजे त्या साखरामध्ये पाक यायलासुद्धा टाईम लागते, कमीत कमी त्याही गोष्टीला अर्धा तास लागतं. म्हणजे पुरण व्हायला अख्खा दीड तास लागतो. त्यानंतर ते गरमागरमच पुरण यंत्रामधूनच काढावं लागतं, कारण कोणी कसं पुरणाच्या जाळीमधून काढतं, पण आमच्याकडे जाळी आहे पण त्यामधून आम्ही काढत नाही. तर आमच्याकडे पुरण यंत्र आहे, तर आम्ही त्याचाच उपयोग घेतो आणि हे आमच्याकडे खूप वर्षापासून आहे. तर इथे ना मी पहिलेपासूनच पुरण यंत्रामधून काढत असल्यामुळं ते पुरण यंत्रच आमच्या कामी येतं. तर इथे वांग्याची भाजी मी करून घेतलेली होती, कारण सण असला ना की आमच्याकडे रश्श्याचीच भाजी असती, कशाची पण असो रश्श्याची, पण रश्श्याचीच करते मी. तर पुरणामध्ये साखर टाकून घेतली, तर पुरण व्हायला लागलेलं होतं माझं आणि बाकीचंसुद्धा काम व्हायचे होते, कारण आज इतके काम होते ना, दिवाळी म्हटलं ना की भरपूर सारे कामं राहतात. म्हणजे सगळ्यात जास्त एक तर स्वयंपाकाचं तर होऊन जाते ॲडजस्टमेंट, थोडा लवकर लवकर घेतलं तर, पण बाकीचे जे कामं असतं झाडझूड करणे, रांगोळी घालणे, रांगोळीलासुद्धा एक तास लागतं. म्हणजे कशा प्रकारे तुम्ही रांगोळी घाला तर एक पाऊण तास तर कुठेच चुकला नाही. तर आईने काय घेतलं, ती इथे पुरण काढायलासुद्धा घेतलेलं होतं माझे, कारण माझं पुरण झालेलं होतं, त्या कारणानं आईने पुरण काढ काढायला घेतलं. आणि अमूल्याचे बाबा उठले होते म्हणून अमूल्याने इथे उठणं लावायला घेतलं. तुम्ही बघू शकता ती काय म्हणते.
जमलं.
पाठीवर कोण लावली?
पाठीवर कोण लावून देईन?
तू लाव ना.
मग कपडे काढा.
कपडे नाही घालत मी, अशीच लावून दे.
इथे रांगोळी कोण नाही टाकली?
चेहरा दाखव. आज रांगोळीच नाही टाकली बाळा मी. बाबाला खूप घाई झाली होती, बाबाला जायचं होतं बाहेर, मग तू म्हटलं उठणं लावून देतेस म्हणून मग मी
होय, सगळं नाक आलंय ना दिलं. कुठं ओय.
तर त्याचबरोबर इथे आईने तोरण बनवायला घेतलेलं होतं, कारण आमच्या घराला तीन दरवाजे आहेत, पण बाहेरच्या साईडचे जे तीन दरवाजे आहेत तर त्या तीन दरवाज्यांनासुद्धा तोरण करायचं होतं, म्हणून आईने इथे तोरण बनवायला घेतलं. आणि मोठं हे जे तोरण आहेत ना, हे तोरण आमच्या शॉपसाठी आणि गोडाऊनसाठी सुद्धा होतं. म्हणजे इथे म शॉपसुद्धा खूप मोठं राहतं आणि गोडाऊनसुद्धा मोठं राहतं, त्या कारणाने मोठं तोरण बनवलेलं होतं. आणि इथे मी पुरणपोळी बनवायला घेतली आणि अमूल्याचं मात्र मस्त पुरणपोळी बनवत असताना गाणे म्हणणं चालू होते. आता कोणते गाणे म्हणत आहेत ते पण तुम्हाला इथे मी दाखवतेच आणि ऐकायलासुद्धा येईल. खूप छान गाणं म्हणते अमूल्या आणि इतकं गोड आवाज आहे ना तिचा, मला आवडतो बरं का छोट्या मुलांचा आवाज. तुम्ही बघून घ्या कशी गाणं म्हणते ती.
पटकन सांग. अरे रानो
लानो बंबई की लानो, लानो बंबई की ला,
गुलाबी साडी आणि
लाल लाल लाल
दिसते मी.
पाणी माझा फोटो माझा काय.
छान छान गाणे येते ग. त्यानंतर मी आले होते गोडाऊनमध्ये, म्हणजे स्वयंपाक झाला होता सगळं, रांगोळी वगैरे काढणं झाली आणि इथे गोडाऊनची सुद्धा थोडं साफ करायचं होतं, कारण झाडझूड करायची होती. इथे सुद्धा आम्हाला पूजा करायची होती, त्या कारणानं पहिल्यांदा गोडाऊनमधली साफसफाई केली आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं घरी. म्हणजे घरी जाऊनसुद्धा रेडी होऊन आम्हाला आणखी शॉपमध्ये यायचं होतं. कशासाठी ते तिथे पण पूजा करायची होती यासाठी. आणि हे गोडाऊन थोडंसं घाण झालेलं होतं, म्हणजे गागरा खूप झालेला होता माल ठेवल्यानं, तर ते सुद्धा झाडून आणि धुवून सगळं काढलेलं होतं. आणि आईने इथे दिवे लावायला घेतले होते, कारण दिवे लावायचा टाईम झाला होता. त्या मस्त असे घराजवळ दिवे लावले. एक तर घराच्या समोर पण दिवे लावतात, रांगोळीवर पण दिवे लावतात आणि घर म्हटलं ना की इतकं जगमगून उठतं ना हे दिवे लावल्यानं, दिव्यांचा प्रकाश आपल्या घरावरती पडतो तर छान असं वाटते. आणि माझी तयारी झाली, म्हणजे मी रेडी झाली होती जाण्यासाठी कुठे शॉपमध्ये, पण अमूल्याचे बाबा मात्र यायचे होते. त्यांची वाट बघत बघत मी सुद्धा थांबलेली होती आणि कंटाळा आला होता, कारण शेवटी मी त्यांना फोन केला आणि नंतर ते आले. आणि मी इथं थोडं शूट काढलेलं होतं माझ्या घराचं. मी काही फारसं डेकोरेशन केलं नाही, कारण मला धावपळ होती सगळी शॉपमधली आणि तिकडे गोडाऊनमधली, कारण रांगोळी वगैरे काढलेली होती मी घराजवळती.
सगळा बाबा बाबा.
आजी आप्पाच्या पाया लाग मग.
मग लागते ती तिकून आल्यावर.
आता दोन्ही पाय दे पाय.
दे पाय.
आणि महालक्ष्मी होय.
दे पाय.
शमळी.
माझे नंतर, माझ्या नंतर बाळा.
शमळी.
त्यानंतर आम्ही इथे शॉपमध्ये आलो होतो पूजा करायसाठी, कारण महालक्ष्मीची जी पूजा असते ना ते प्रत्येक वेळेस अमूल्याचे बाबाच करत असते. तर इथे घरची असो किंवा शॉपमधली असो, तर माझी अमूल्यानं इतकी छान आणि डॉल दिसत होती खरंच. आणि इथे शॉपमध्ये सुद्धा मस्त असं प्रसन्न वातावरण झालेलं होतं. छान असे दिवे वगैरे लावून घेतले देवाजवळती बाहेर आणि आम्ही सगळ्यांनी नमस्कार करून घेतला महालक्ष्मीला. आणि हे ना हा सण हा वर्षातून एक वेळा येतो, हे आता प्रत्येकाला माहिती आहे. तर इथे प्रत्येक जणांनी हा सेलिब्रेटसुद्धा केला पाहिजे. आणि तिथली पूजा झाली, त्यानंतर आम्ही इथे गोडाऊनवरती आलो होतो. तर गोडाऊनमध्ये सुद्धा अमूल्याचे बाबाच पूजा करत होते, कारण सांगितलं मी की महालक्ष्मी पूजा हे जेंट्सच करतात सध्या, कारण महालक्ष्मी जरी महालक्ष्मी असली पण महालक्ष्मी पूजा आपण करू शकत नाही. तर म्हणून मग त्यांनी पूजा केली आणि मी थोडे Video क्लिक करत होती काही. तर इथे आमच्या शॉप म्हणजे म्हणजे गोडाऊनमध्ये अमूल्याचे काका काकूसुद्धा आले होते आणि आरती केली मस्त, दोन तीनच आरत्या केल्या, पण सगळ्यांनी आरती ओवाळली देवीला, म्हणजे प्रसन्न वातावरण झालेलं होतं आमचं सगळं तिथचं. आणि त्यानंतर प्रसाद वगैरे वाटलेला होता सगळ्यांना, म्हणजे पेढे आणलेले होते. तर दोन तीन बॉक्स आणायला लागले, एक घरच्यासाठी आणि एक शॉपसाठी आणि एक गोडाऊनसाठी, कारण पूजा म्हटल्यानंतर प्रत्येक ठिकाणी गोड हा आयटम असतोच, म्हणजे पेढा असतोच प्रसादासाठी. तर इथे आम्हाला जायचं होतं घरी, त्यासाठी आम्ही सगळेजण बाहेर आलेलो होतो आणि शॉपसुद्धा म्हणजे गोडाऊनसुद्धा लावायचं होतं. तर तिथं थोडेसे दिवे विजायचे होते म्हणून हे सगळे थांबणार होते आणि अमूल्याला मात्र घरी जायची टायमिंग झाला होता म्हणून ती घरी निघाली. त्यानंतर दिवाळीमध्ये फटाके नाही फोडले ना तर ती दिवाळी दिवाळी वाटतच नाही. घरी आलो तर मस्त असे फटाके फोडून घेतलेले आणि एक छान अशी लड लावलेली होती अमूल्याच्या बाबांनी, ते फोडून घेतली. त्यानंतर अमूल्याना अमूल्याच्या बाबाच्याच मागं लागली होती जायसाठी बाहेर, की तिलासुद्धा बाहेर जायचं होतं. आणि घरी आलो तर इथे आईने पूजा करून घेतली होती, आई बाबाने. तर ही आमच्या घरची महालक्ष्मीची पूजा आहे. घरी आल्यानंतर ना महालक्ष्मीला नमस्कार केला आणि भेटूया अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. बाय.